नमस्कार, Story.comच्या व्हिडिओ तुम्हा सर्वांचं स्वागत. माझ्यासोबत आता ओबीसी नेते laxman hake sir आहेत. laxman hake यांनी मुंबईत आंदोलन केलं, उचलबांगडी झालेली तुम्ही पाहिली असेल, पाण्यात जाऊन आंदोलन झालं होतं आणि अजितदादांवर त्यांनी अत्यंत शिवीगाळपर्यंत प्रकरण गेल्यामुळे अख्खी राष्ट्रवादी त्यांच्या विरोधात उतरलेली आहे. अजितदादांना ते सातत्याने टार्गेट करतायत. शिवाय आणखी एक दोन प्रश्न या संदर्भातले आहेत, याच्यावर मी त्यांची प्रतिक्रिया घेणार आहे की हे आंदोलन उचलबांगडी करण्यापर्यंत का गेलं, अजित पवारांसोबत ते एवढं अजित पवारांना का नडतायत, हे मी प्रश्न त्यांना काही विचारणार आहे. मुंबईतलं तुमचं कालचं आंदोलन पाहिलं, ज्या पद्धतीने तुमची उचलबांगडी आणि ते झालं, पाण्यातून तुम्हाला बाहेर पकडून आणलं, तर एवढं आंदोलन हे विकोपाला का गेलं होतं नेमकं?
येस,
काल मागण्या काय होत्या?
खरं तर हे आंदोलन गेल्या 15-20 दिवसाच्या पार्श्वभूमीवर होतं. आम्ही खूप संविधानिक मार्गानं वेळोवेळी प्रेस घेऊन वेगवेगळ्या लोकांना निवेदनं देऊन आम्ही हे आंदोलन खूप वेळा केलं, परंतु प्रत्येक वेळी अजितदादांच्या कार्यकर्त्याकडून किंवा अजितदादांकडून अधिकृतरित्या आम्ही उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळण्याऐवजी आमच्यावरती पर्सनल टार्गेट केल्या गेल्या, शिवीगाळ केली गेली, कमरेखालची भाषा बोलली गेली. अजितदादा पवारांकडं एकही माणूस आज रोजी आम्ही जे प्रश्न उपस्थित केलेत त्या प्रश्नावरती उत्तरं द्यायला नाही आहे आणि त्यांच्याकडं प्रश्नांची उत्तरं नसल्यामुळं ते टीका करतायत. ठीक आहे,
पण तुम्ही अजितदादांच्या का मागे लागला? सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत.
मला एक सांगा, काल अधिवेशनामध्ये हाऊसमध्ये आम्ही जे प्रश्न उपस्थित केलेत, आम्ही जे आंदोलन केलं, ते आंदोलन झाल्यानंतर ते प्रश्न उपस्थित केल्यानंतर उत्तर कोणी दिलं? कुणी दिलं हाऊसमध्ये उत्तर? अजितदादा पवारांनी दिलं. म्हणजे रिलायबल कोण आहे, उत्तरदायी कोण आहेत?
बरोबर.
अजितदादा पवार आहेत. मग अजितदादा पवारांना प्रश्न विचारला म्हणून बिघडलं कुठं? जर उत्तर देणारी व्यक्ती जर अजितदादा पवार असतील, अजितदादा पवारांना खमक्या नेता म्हणून महाराष्ट्रात ओळख असेल, अजितदादा पवारांचे ओबीसी सेलवाले जे सेलवर चालतात ती माणसं आम्ही ओबीसी आहे, आम्ही ओबीसी आहे, आम्ही ओबीसी आहे असं म्हणत असतात, तर उत्तरदायी अजितदादा पवार आहे, त्यामुळं आम्ही अजितदादा पवारांनाच बोलणार.
पण
पण याच्याही पलीकडे बाय डिफॉल्ट आम्हाला या गोष्टीची जाणीव आहे की जर अजितदादा पवारांकडून आम्हाला न्याय भेटत नसेल तर आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे हा प्रश्न उपस्थित करू आणि त्यांच्याकडून प्रश्न सोडवून घेऊ.
पण तुम्ही कालचं आंदोलन तर झालंच, मी तुमच्या मागण्यांवर येणार आहे आता अगदी थोडक्यात, पुन्हा ते कशामुळे होतं ते मी विचारणारच आहे. पण गेल्या काही दिवसांपासून तुम्ही अजितदादांवर बोलताय, अगदी काल परवा तर अगदी शिवीगाळ करण्यापर्यंत तुम्ही गेलात. म्हणजे या सगळ्याकडे जे तुमच्यावर टीका करतायत ते तुमचा एक पब्लिसिटी स्टंट म्हणून त्याच्याकडे बघतायत.
हे बघा, कुणाला काही वाटो, कोण पब्लिसिटी, माझं जर पब्लिसिटी स्टंट असेल, माझ्या प्रश्नाचे उत्तर दिली तर मला स्टंट करायला संधी भेटणारच नाही ना. मी पहिल्यांदा एका सत्ताधारी पक्षाला अजितदादा पवारसारख्या राजकारणातल्या टग्या माणसाला, कारखानदाराच्या मॅन मनी मसल पॉवर असणाऱ्या माणसाला एका साध्या आंदोलकाच्या आंदोलनामुळं एवढं गुडघ्यावर येताना महाराष्ट्राच्या राजकारणातलं हे पहिलं उदाहरण आहे. कारण आम्ही जे प्रश्न उपस्थित करतोय त्या प्रश्नाचे उत्तर यांच्याकडं नाही आहे.
त्यामुळे हे पब्लिसिटी काही म्हणू त्यांनी मला शिव्या देऊ द्या, तुम्हाला महाराष्ट्रात आता 8 दिवसाचा मला अल्टिमेटम आज दिलेला आहे. परत पाठीमागच्या वेळी त्यांनी अल्टिमेटम दिला होता महाराष्ट्रात फिरू देणार नाही.
हम्म.
ज्या दिवशी अल्टिमेटम दिला त्याच दिवशी मी बारामतीमध्ये गेलो. आज मला परत अल्टिमेटम 8 दिवसाचा दिला आहे. मी सकाळी मुंबईमध्ये प्रेस घेतलेली, आत्ता मी पुण्यामध्ये आहे.
हम्म. हम्म.
पुढचे 8 दिवस मी महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यामध्ये जाणार आहे. अजितदादा पवारांच्या हे जे कोणी अल्टिमेटम दिलं आहे ना, त्यांच्यात जर खरा कुठं दम असेल ना तर ते मला अडवायला येतील.
नाही, तुम्ही अजितदादा गुडघ्यावर आले म्हणताय. गुडघ्यावर अजितदादा कशामुळे आपण म्हणू शकतो? कारण काल तुम्हाला जे काही आंदोलन दाबलं किंवा तुम्हाला उचललं ते तर फडणवीसांचं गृह खातं होतं. तुम्ही फडणवीसांवर तर एक शब्द बोलायला तयार नाहीत.
हे बघा, आत्ता सध्याचा प्रश्न खूप लिमिटेड स्कोपमध्ये हा प्रश्न आहे. ज्यांच्याकडं नियोजन आहे, ज्यांच्याकडं अर्थखातं आहे, ज्यांच्याकडं बजेटरी तरतूद केली जाते आणि महाज्योतीला पैसे का नाहीत, विद्यार्थ्यांना स्टायपंड का भेटत नाही, हा प्रश्न ज्यावेळी आम्ही बहुजन कल्याण मंत्र्यांना विचारतो त्यावेळी बहुजन कल्याण मंत्र्यांचं उत्तर असतं की अर्थमंत्र्यांकडून आम्हाला निधी भेटत नाही.
हम्म.
आमची मुलं ज्यावेळी ज्या ज्यावेळी अजितदादा पवारांना भेटायला गेली त्या त्यावेळी अजितदादा पवारांनी उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
कालही त्यांनी विधानसभा म्हणजे हाऊसमध्ये त्यांनी अभिजित वंजारी यांनी ज्यावेळी प्रश्न उपस्थित केला त्यावेळी त्यांनी आत्ता काही इथून पुढं इथून मागचं काही देता येणार नाही असं त्यांनी सांगितलं.
हम्म.
म्हणजे हे ज्यावेळी आम्ही बघतो त्यावेळी अजितदादा पवार हे असंवेदनशील अनपढ माणूस महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदावर बसलेला आहे, ज्याला सोशल जस्टिस काय माहिती नाही, जो आपल्या स्वजातीच्या सारथीच्या विद्यार्थ्यांना वन स्ट्रोक एका एका विद्यार्थ्याला गेल्या 8-10 दिवसामध्ये 8-8, 7-7 लाख रुपये ज्यांनी अकाउंटला जमा केले, त्याच अजितदादा पवारांनी महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मात्र आम्ही फेलोशिप देऊ शकत नाही, तो आमचा निवडणुकीमधला एक आश्वासन होतं असं काल बोललेले आहेत. त्यामुळे अजितदादा पवारांना आम्ही बोलणार नाही तर कोणाला बोलणार आम्ही?
या तुमच्या ज्या मागण्या आहेत, म्हणजे मला मागण्या काय आहेत परत विचारायचं नाही, पण तुमच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे खाली येणाऱ्या अडचणी काय आहेत विद्यार्थ्यांना, ज्यामुळे तुम्हाला थेट मुंबईपर्यंत यावं लागलंय?
हे बघा, मुळात धोरणात्मक निर्णय महाज्योतीच्या बाबतीमध्ये इथल्या गव्हर्नमेंटकडून होत नाही, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी सुद्धा लक्ष घातलं पाहिजे असं मी म्हणेनच आता इथून पुढच्या कालावधीमध्ये.
हम्म, हम्म.
धोरणात्मक निर्णय असे की सारथीच्या बिल्डिंग उभ्या राहतात, पुण्यामध्ये उभी राहिली, कोल्हापूरमध्ये सुरू आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू आहे, अनेक शहरामध्ये चालू आहे. 1000-2000 कोटी रुपयांचा निधी त्यांनी त्यांना अलॉट केलेला आहे. पण त्याचवेळी महाज्योतीला साधं कार्यालय उपलब्ध होत नाही.
हम्म.
महाज्योतीला कुठंही महाज्योतीची एक महत्त्वाची आमची मागणी होती की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक मुलांसाठी आणि मुलींसाठी वसतिगृह व्हावं, त्याची कुठेही साधी एक वीट रचली जात नाही. अजितदादा पवारांना आता कालच्या अधिवेशनामध्ये, आत्ताच्या सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये हेच अजितदादा पवार कारखाने, आजारी पडलेल्या कारखान्यांसाठी 2000 कोटींपेक्षा जास्त निधी मान्यता देतात. हेच अजितदादा पवार लाडक्या बहीण योजनेसाठी हजारो कोटीचा निधी अलॉट करतात. पण ओबीसीच्या पोरांना MPSC करणारी पोरं, UPSC करणारी पोरं, प्रोफेशनल कोर्सेस करणारी पोरं, त्याचबरोबर महाज्योतीच्या पोरांचा की ज्या काय होतं हो महाराष्ट्र शासनाचं GR की जे सारथीला तेच बार्टीला तेच तारतीला तेच महाज्योतीला, बाकीच्या सगळ्या लोकांना हा स्टायपंड मिळतोय, पण महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना स्टायपंड देत नाही. मग का म्हणू नये आम्ही अजितदादा पवारांना जातीयवादी? या प्रश्नाचं उत्तर अजितदादा
आणि त्या तुलनेत सारथीला मिळणारा निधी?
मिळाला ना निधी. सारथीला 2000 कोटी रुपये हा इमारत निधी भेटलाय आणि सारथीला 300 कोटी रुपयाची मंजुरी असताना 450 कोटी रुपये अजितदादांनी दिलेत. महाज्योतीला 300 कोटी रुपयांची मंजुरी असताना 207 कोटी रुपये दिलेले आहेत. म्हणजे 90 कोटी रुपये कमी महाज्योतीला दिलेले आहेत. आणि पोरांचा स्टायपंड मागायला गेल्यानंतर आता देऊ शकत नाही म्हणलेले आहेत. PhD करून तुम्ही काय करणार आहात? म्हणजे संशोधन करणाऱ्या मुलांना, PhD करणाऱ्या मुलांच्या बाबतीमध्ये एक अनपढ उपमुख्यमंत्री, अनपढ अर्थमंत्रीच असं बोलू शकतो. अजितदादा पवार या अनपढ माणसाला मला सांगायचं आहे की महाराष्ट्रामधल्या किंवा देशभरामधल्या हजारो मुलांना फेलोशिप भेटतात. ती जर्मनीची असते, ती नॉर्वेची असते, ती कॅनडाची असते, ती USची असते, ती ग्रेट ब्रिटनची असते, रशियाची असते. युक्रेनसारख्या युद्धाला आता सामोरं जातो त्या युक्रेनच्या सुद्धा फेलोशिप आहेत. फेलोशिपच्या माध्यमातून फॉरेन करन्सी भारतामध्ये येते. लाज वाटते असल्या उपमुख्यमंत्र्याची महाराष्ट्राच्या, की ज्याला संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये एवढं तोकडं ज्ञान असावं. हा माणूस हा अनपढ उपमुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचा आणि अर्थमंत्री पदावर बसलेला आहे की ज्याला सोशल जस्टिस, इनजस्टिस काहीही माहिती नाही. म्हणून मी अजितदादा पवारांना एकदम ह्या गोष्टी त्यांच्यासमोर,
कालच्या तुमच्या आंदोलनानंतर, म्हणजे उचलबांगडी आंदोलनानंतर तुम्हाला जरांगे समर्थकांनी फार ट्रोल केलंय.
हे बघा जरांगे समर्थक मला, मी उपोषणाला बसलो त्यावेळी ट्रोलच केलं ना, ट्रोल करणारच आहेत ना ते, ती त्यांची झुंडशाही आहे, त्यांचा ऑर्गनाइज्ड सिस्टीम आहे ना त्यांच्याकडं, त्यांच्याकडं कारखानदारांचा सपोर्ट आहे, त्यांच्याकडं पैसा आहे, त्यांच्याकडं माणसं आहेत. अरे आम्ही शोषित, वंचित, पीडित, भटके, पुन्हा त्यात 450 जाती, 450 लोकांची दिशा चारी बाजूला, हे एकत्र आणणं हे शिवधनुष्य याची मला जाणीव आहे. पण
आता हे एकत्र येणार आहे का? कारण आता जरांगेंनी आंदोलन जाहीर केलंय, मुंबईला ते येणार आहेत ऑगस्टमध्ये, ऑगस्टच्या एंडला. तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही कारण त्यांना उपोषणाने उपोषणाला उत्तर दिलेलं आहे आतापर्यंत.
आम्ही हे बघा, आम्ही ओबीसीच्या हक्क अधिकाराच्या संदर्भात ओबीसीच्या आरक्षणामधूनच आम्ही आरक्षण घेऊ अशी जर कोणाची भूमिका असेल, ही बेकायदा भूमिका आहे, ही असंवैधानिक भूमिका आहे, ती ओबीसीच्या आरक्षणाची चौकट उद्ध्वस्त करणारी भूमिका आहे. असं जर कोण त्यांच्या झुंडशाहीला बळी पडून इथला मुख्यमंत्री, इथले उपमुख्यमंत्री असा काही निर्णय घेणार असतील ना, तर जरांगेच्या आंदोलनाला जशास तसं उत्तर आम्ही महाराष्ट्रात देऊ.
आता मी काल 2 दिवस इथं मी मुंबईमध्ये आहे. आगरी कोळी भंडारी समाजाच्या प्रमुख नेत्यांशी माझ्या बैठका बोलणं झालेलं आहे. आज आमची सकाळी छोटीशी बैठकसुद्धा झालेली आहे. त्यामुळं आम्ही जरांगेच्या 14-15% मताला आणि झुंडशाहीला जर महाराष्ट्राचं सरकार बळी पडत असेल, आमच्याकडं 50-55% ओबीसी मतांचा क्राऊड आहे ना, त्यांना फक्त ऑर्गनाईज करायचं आहे, त्यांना फक्त व्हॉइस द्यायचं आहे. तर जी ओबीसीची फेसलेस आयडेंटिटी आहे पॉलिटिक्समधली, तिला फक्त आयडेंटिटी मिळवून द्यायची आहे आणि ते काम आम्ही निश्चित करू. मग हे निश्चित मोर्चा काढू, संघर्ष यात्रा काढू.
मोर्चा काढणार तुम्ही पण मुंबईला? कुठून कसं असणार तुमचं?
आम्ही ते तर जाहीरच केलं आहे. आम्ही माळेगावच्या नांदेड जिल्ह्यातल्या माळेगावच्या खंडोबाच्या चरणी आम्ही नारळ वाढवू आणि तिथून आमचा ओबीसीची संघर्ष यात्रा मुंबईच्या दिशेने निघेल. कोण जरांगे, कुठला जरांगे?
म्हणजे तुम्ही म्हणत होता जरांगेंची मराठ्यांनी साथ सोडली आहे, त्यांच्याकडे आता लोक बघत नाही आहेत, पण कालच्या त्यांच्या बैठकीला खूप गर्दी होती. आता तुम्ही आताच म्हणाला की तुमच्या लोकांना एकत्र आणणं खूप अवघड झालं आहे, आता कसं चॅलेंज आहे तुमच्याकडे?
नाही, आम्ही हे चॅलेंज स्वीकारणार. आम्ही सत्याची बाजू कधीही सोडणार नाही. निश्चित आम्हाला याची जाणीव आहे की एवढ्या सगळ्या जात समूहांना एकत्रित आणणं, एका छताखाली आणणं. आम्ही परत आमदार खासदाराची पोरं नाही, कुठल्या कारखानदाराची पोरं नाही. आम्ही फुले शाहू आंबेडकरांचा समतेचा विचार घेऊन हक्क अधिकाराची लढाई लढतोय. निश्चित आम्हाला थोडासा वेळ लागेल, आम्हाला थोडा संघर्ष जास्त करावा लागेल, पण आम्ही ही हक्क अधिकाराची लढाई आत्मविश्वासाने जिंकू.
तर हे होतं लक्ष्मण हाके. मुंबईतलं आंदोलन असेल किंवा अजितदादांवरती त्यांची अत्यंत जहरी टीका असेल त्यावरती त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. शिवाय मुंबईकडे मोर्चा जर जरांगेंनी काढला तर आम्हीही काढू अशी भूमिका त्यांनी जाहीर केलेली आहे. त्यांच्या मतांवरती तुमची मतं कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा.